आज आपण करणार आहे दाल khichdi. दा मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धा तास पहिलाच आपण भिजवून ठेवलेली आहे. तांदूळ भिजवत घातलेले आहे अर्धा तास पूर्वी. साहित्य बघून घेऊया. कांदा, टॅमॅटो, लसूण आणि अद्रक घेतलेला आहे.
Cooker ठेवायचा आहे. Cooker मध्ये तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला जरा जास्तच टाकायचं आहे. तेल टाकले तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यात राई टाकायची आहे. राई चांगली तडतडली त्याच्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहे, अद्रक, लसूण चांगलं तडतडल्यावरतीच टाकायचं आहे राई, जिरं, कढीपत्ता, लसूण आणि अद्रक आणि कांदा टाकायचा आहे. कांदा पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याला चांगला कलर आला त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात टॅमॅटो टाकायचा आहे. कांद्याला चांगला कलर आलेला आहे, टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटो टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण की मीठ टाकलं तर टॅमॅटो लवकर शिजला जातो. आणि हलवून घ्यायचं आहे. टॅमॅटो शिजल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यात मसाला टाकायचा आहे. मिरच्या वाटल्यास तर टाकू शकता, मी टाकलेल्या आहेत तिखट होण्यासाठी. ते चांगले शिजले की त्याच्यानंतर आपल्याला मसाले टाकायचे आहेत. हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे, बेसिक घरातले मसाले टाकायचे आहे सगळे. आणि मी ह्याच्यात थोडं मॅगी मसाला पण टाकला आहे टेस्ट येण्यासाठी. मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहे एक मिनटापर्यंत चांगलं हलवून. त्याच्यानंतर आपण भिजवलेली डाळ मुगाची आणि तांदूळ टाकायचे आहेत. पहिला डाळ टाकायची आहे, त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग भात टाकायचा आहे. तुम्ही मिक्स डाळी पण घेऊ शकता, मी फक्त मुगाची डाळ आणि भात घेतलेला आहे. तर तुम्हाला हवं असेल तर मसुराची डाळ, तुरीची डाळ, मुगाची हे तिन्ही पण डाळ्या मिक्स करून घेऊ शकता, चण्याची डाळ. आणि पाणी भरपूर टाकायचं आहे. जेवढं आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या डबल टिबल आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण की पातळ होण्यासाठी. आणि मीठ टाकायचं आहे परत, कारण की पाणी जास्त टाकतो तेव्हा हे होतं. कोथिंबीर टाकायची आहे आणि को चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि Cooker चं झाकण बंद करायचं आहे. आपल्याला तीन ते तीन ते चार शिट्या घ्यायच्या आहेत आणि आपली दाल khichdi तयार झाली आहे. एकदम अशी पातळ. तुम्ही वरून गरम पाणी टाकलं तरी चालेल.
तडका देण्यासाठी तडका पॅन ठेवायचा आहे, तेल टाकायचे आहे, राई टाकायचं आहे. राई तडतडली की जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्याच्यानंतर लाल मिरच्या टाकायच्या आहेत अख्ख्या आणि लाल मिरची पावडरही टाकायची आहे कलरसाठी. चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि ते खिचडीमध्ये टाकायचं आहे, दाल खिचडीमध्ये, आणि आपली दाल khichdi रेडी.